नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वे सर्वा. मगाशी आपण बिसलेरीचा हत्ती भरताना बघितलं होता आपण, 1000 बॉक्स तर मगाशी बिसलेरी भरलेलीच आहे. आता डायरेक्ट 900 डझन केळं भरा.
मित्रांनो, कोणत्याही क्षेत्रामध्ये मोठे करायचे तर ते आपल्याच लोकांना करायचे, आपल्या मराठी लोकांनाच करायचे. हे जे लोक म्हणत असायचे किंवा मागील काही काळापासून हा एक नारा आहे, तर नक्कीच तो सत्य आहे आणि खरं तर आपल्याच लोकांना इथे मोठे करायला पाहिजेत. कारण की जसं की आपण सर्वांना माहिती आहे की आता मुंबई येथे आझाद मैदान येथे जे काही आंदोलन चालू आहे मराठ्यांचं, त्यांचा हक्क घेण्यासाठी सरकारकडून, आणि सरकारने त्यांची कोंडी अशा प्रकारे केली होती, जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये देखील जाणून घेतलं होतं की शासनाला वाटलं की मुख्यमंत्र्यांना वाटलं की लाखोंच्या संख्येने मराठे हजारोंच्या लाखोंच्या संख्येने मुंबईत येऊ लागले, तर एवढे सर्व आल्यामुळे मुंबईचं काही ना काही वातावरण विस्कळीत होईल, याच्याच अर्थ त्यांनी असा काही मार्ग अपनावला जे की पूर्णतः हॉटेल्स बंद करण्यात आल्या होत्या, पूर्णतः शौचालय बंद करण्यात आले होते. म्हणजेच की एकंदरीत मराठा समाज बांधवांना आर्थिकदृष्ट्या पूर्णतः टॉर्चर त्यांनी केलं आणि काही मराठे हजारोंच्या संख्येने घरी देखील परतले, कारण की कोणतीही सेवा तिथे उपलब्ध नसल्यामुळे. तरी देखील आता राज्यातील आपल्या जनतेचे मानाव तेवढे आभार कमीच, आणि खास करून नवतरुण युवा बिझनेसमॅन जसं की हॉटेल्स लोकांचे, हॉटेल्स ओनर्स मालकांचे, जसं की तुम्ही काही सोशल मीडियावरती व्हिडिओज बघितले असेल, तेच तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात दाखवणार आहे. खरं तर या प्रसंगी, अशा प्रसंगी आपल्या सर्व मराठा नेत्यांनी जसं की आमदार असो किंवा खासदार असो किंवा इतर कोणत्याही पदावरती असो, यांनी पुढाकार घेऊन जे की मदत करायलाच होती पाहिजेत, अभिनेते असो किंवा इतर कोणतेही नेते असो. परंतु असं काहीच घडलं नाही, कोणत्याही आमदार खासदारांनी पुढे येऊन तिथे कोणतीही मदत केली नाही. तरी देखील आपल्या राज्यातील पूर्णतः जेवढे पण छोटे मोठे हॉटेल्सवाले असेल किंवा नावाजलेले गावाजलेले, जसं की हॉटेल भाग्यश्रीचे ओनर, त्यांनी तर 2 ते 3 आयसर भरून काही पाण्याच्या बिस्लऱ्याचं, तुम्हाला त्यांचे व्हिडिओ देखील मी पुढे दाखवणार आहे. पाण्याच्या बिस्लऱ्या, बिस्किटचे पुडे किंवा केळीचे जेवढे पण खोके, सर्व काही हा माल थेट त्यांच्या जे की तुळजापूर ते मुंबई डायरेक्ट थेट त्यांनी प्रस्थान धाराशिव ते मुंबई केलं आहे. आणि त्याच्याचबरोबर हॉटेल तिरंगा, तर खरं तर हॉटेल तिरंगाचा जो मालक आहे तो एक OBC असून त्यांनी देखील तिथे मराठ्यांना निस्वार्थ मदत तिथे केली आहे. काही व्हिडिओज आहे, मी तुम्हाला थोडक्यात त्यांच्या क्लिप्स दाखवतो, नक्कीच पूर्ण पहा.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वे सर्वा. मगाशी आपण बिसलेरीचा हत्ती भरताना बघितलं होता आपण, 1000 बॉक्स तर मगाशी बिसलेरी भरलेलीच आहे. आता डायरेक्ट 900 डझन केळं भरायला लागलो अजून आपण. किती? 900 डझन मुंबईसाठी खास आपले मराठी बांधव तिथं उपाशी मरू नये म्हणून डायरेक्ट 900 डझन केळी भरायला लागलो अजून. तुम्ही लढत राहा, तुम्हाला जी कमी पडतंय ते आम्ही भागवत राहू. जोवर मराठाला आरक्षण भेटत नाही आपल्याला, तोवर तुम्ही मुंबई सोडायची नाही. तुम्हाला जी लागतंय ते आम्ही पुरवतो. ह्याचा पुन्हा अजून एक व्हिडिओ भरताना अजून. जय महाराष्ट्र, लाख मराठा. नमस्कार बांधवांनो, तुमच्यासाठी हॉटेल भाग्यश्री रमेश सर्वे सर्व हत्ती घेऊन माझ्या मराठी बांधवासाठी डायरेक्ट हत्ती भरून घेऊन यायला लागलोय. कशा कशाचा? बिसलेरी, केळे, फरसाण आणि बिस्किट हे घेऊन डायरेक्ट हत्ती तुमचा भाऊ घेऊनच यायला लागलाय. आपल्या मराठी बांधवाला तिथं काहीच कमी पडणार म्हणून मी डायरेक्ट मुंबईच्या दिशेने आता निघालेलो आहे. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय मुंबई या ठिकाणी, कारण की आपले जो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे तिथं हॉटेल बंद आहेत, त्यांचं अन्नाची म्हणा पाण्याची व्यवस्था होईना, तर आपण ती व्यवस्था घेऊन चाललोय. माझ्या परीनं जी होईल ती मी करायला लागलोय. आम्ही जवळजवळ 400-500 डझन केळी, 100 बॉक्स बिसलरी आणि तसंच.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वे सर्वा. तुम्हाला तर माहिती आहे, आपण 9 वाजल्यापासून आपला आयुष्य भरतो खास आपल्या मराठा बांधवासाठी, कारण तिथं पाण्याचा तुटवडा, जेवणाचा तुटवडा उठलेला आहे. त्यासाठी आपण खास 250 किलो फरसाण, 400 डझन बिस्किट मुंबईच्या दिशेनं घेऊन यायला लागलो. आपण डायरेक्ट आयुष्य भरून जेवण पाणी घेऊन यायला लागलो. आपल्याकडून जितकं होतं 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 तेवढं घेऊन यायला लागलो.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही त्या व्हिडिओ क्लिप बघितल्या, एकंदरीत असं वाटतंय की खरोखरच यांच्यावरती एक प्राऊड फील होतो, गर्व फील होतो की हे आपल्या जातीचे, आपल्या समाजाचे हे बरेच हॉटेल्सचे मालक. आणि खरं तर हे मराठी खासदार आमदार यांनी तर थोडक्यात म्हणजे खूपच असे म्हणायला काही हरकत नाही, कारण की जे आपल्या समाजासाठी लोक समाज आपला रस्त्यावरती उतरलेला आहे, काही ना काही त्यांना मदत करायची तर काहीच नाही, बरोबर की त्यांचीच कोंडी करण्यासाठी गव्हर्नमेंटला पाठिंबा आणि सपोर्ट ते करू लागले, असं काही ना काही ते दिसून येऊ लागलं. हालाकी आता सर्व काही सेवा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं, जसं की हॉटेल्स असो किंवा जेवढे पण सरकारी जेवढे पण जसं की टर्मिनल्स असो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सचे शौचालय हे सर्व काही बंद करण्यात आले होते. आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वतः जे की याचे फायबरचे जे प्लास्टिक शौचालय असतात तर ते देखील आणण्यात आले आता. परंतु जी वस्तू 10 रुपयाला विकते ती तिथे 30 रुपयाला विकू लागले, जी 100 रुपयाला विकते ती 200 ते 300 रुपयाला विकू लागले. असंच तिथे आता सध्याची कंडिशन आताची आहे मित्रांनो. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस मनोज पाटील जरांगे यांचा आहे आणि सरकारच्या माध्यमातून कोणतीही मोठी किंवा मेन भूमिका अद्यापही घेण्यात नाही आली. तर तुम्हाला वाटते तुमची राय नक्कीच कमेंट करून सांगा आणि पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.